फाउंडेशन आणि सजनाबाई भंडारे विद्यालयाच्या वतीने आज आपल्या ताडीवाला रोड विभागामध्ये आम्ही येऊन आपल्या नागरिकांना स्वच्छतेचं महत्व समजून सांगण्यासाठी महानगरपालिका आणि इकोसन फाउंडेशन आणि हे पहा विद्यार्थी मित्र, विद्यार्थी सजनाबाई भंडारे विद्यालयामधील विद्यार्थ्यांमार्फत आपल्या भागामध्ये महानगरपालिकेच्या ज्या कचरा गाड्या येत असतात त्या गाड्यांमध्ये म्हणजे हा आता किती येणार तिथं?
हां भैया, हां बोला की. हां आहे की हो, बोला.
हॅलो, तरी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या भागामधील ज्या कचऱ्याच्या गाड्या येतात त्या कचऱ्याच्या गाड्यांमध्ये आपण ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा हे करून द्यायचं आहे.
तरी करतो तुम्हाला थोड्या वेळात. हॅलो.
हे सांगण्याचा उद्देश काय आहे की बरेचसे लोक आपल्या भागामधील बरेचसे लोक कचरा बाहेर चौकामध्ये, भाजी मंडईच्या तिथे किंवा बाहेर नदीपात्रामध्ये नेऊन टाकत असतात. त्यामुळं नदी प्रदूषण व्हायला वेळ लागत नाही, कारण हे पाणी नदीतलं पाणी बाहेर पुढे दौंड, बारामती किंवा भिगवणकडे लोक पाणी पित असतात आणि त्या पाण्यावरतीच आपण जी भाजी खातो, पालक हो, आपण ही भाजी खातो त्या भाजीमध्ये भाजी याच पाण्यावरती पिकवली जाते. त्यानंतर आपण जे दुग्धजन्य पदार्थ खातो हे सगळं याच नदीवरती होत असतं. म्हणून आज सजनाबाई भंडारे विद्यालय, पुणे महानगरपालिका आणि इकोसन फाउंडेशन तर्फे आम्ही सगळ्यांना जाहीर आवाहन करत आहोत की आपल्या भागामध्ये येणाऱ्या कचऱ्याच्या गाडीमध्ये आपण कचरा टाकावा आणि आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर करावं. धन्यवाद. आपल्या घरातील कचरा घंटा गाडीतच टाका. आपल्या घरातील कचरा
घंटा गाडीतच टाका,
ओला कचरा, सुका कचरा.
वेगवेगळा करा.